जर तुम्हाला पटकन बनणाऱ्या भाज्या आवडत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी ज्योती, तुम्ही पाहत आहे Jyoti GK Search. चला तर मग सुरुवात करूया आजच्या खास कांद्याच्या भाजीला.
पहिले छोटे कांदे घ्या, त्याचे साला वगैरे काढून साफ करून घ्या व धुवून घ्या. लाल आणि पांढरे असे दोन्ही मिक्स कांदे घेतले तरी चालेल. आणि ते साफ करून मग त्याच्यामधला वरचा जो मुळाच्या इथला तो गर आहे ना तो काढावा, कारण कांदा जरा थोडासा कडू लागतो मग नंतर भाजीला. आता त्याला ते आपण चार कापे करायचे. तुम्ही मोठा कांदा असेल तर त्याचे चार कापेही करू शकतो. मी छोटे कांदे घेतले, जरा दिसायलाही छान वाटतं म्हणून आणि खायलाही छान वाटतं क्रिस्पी असं. आणि ही भाजी पटकन होणारी आहे, घरच्या घरी आपल्याला पाच मिनिटात होणारी एक भाजी आहे. तर आता हे कांदे मी सगळं चिरून घेतलेले आहे. आता ह्याला लागणारी सामग्री हे ही घेतलेली आहे. आता आपण सुरुवात करूया. चला, पहिले मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आपल्याला वरून पण टाकायचं आणि सजावटीसाठी म्हणून थोडीशी कोथिंबीर घेऊन चिरलेली आहे. आता दोन मिरच्या घेतल्या आहेत, एक वरती शोसाठी पण आणि थोडंसं तिखटपणासाठी म्हणून या दोन मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. या बघा, या दोन मिरच्या चिरून घेतल्या आहेत. आता त्या मी बाजूला ठेवते. आता आपण एक टोमॅटो घ्यायचे. मी मोठा एक टोमॅटो घेतलेला आहे. तुम्ही दोन, तुम्हाला जास्त घ्यायचं आहे, कारण मी कांदे घेतले एक छोटे दहा बारा कांदे घेतले. आता हे टोमॅटो घेतले आहे एक मोठा आणि बारीक चिरून घ्यायचा तो आपल्याला. मिक्सर बिक्सरला मी काय वाटले नाही आहे, बारीक चिरा बस, ते बरोबर मेल्ट होतात. आता हे बारीक टोमॅटो दो चिरून घेतलेले आहे. आता आपल्याला दोन कांदे घ्यायचे आहेत मोठे छोटे आणि ते बारीक चिरायचे आहे. आता हे तुम्ही मिक्सरला लावून पण घेऊ शकता टोमॅटो कांदे बिंदे, पण मी त्याला बारीक चिरलेले आहे. हे बघा, बारीक चिरून घेतले दोन टोमॅटो एकदम ह्याच्यामध्ये, म्हणजे ते बरोबर येऊन जातं. आता कांदा टोमॅटो सगळं झालेलं आहे. आता लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत दहा बारा. लसूण जितकं घेतलं तर चांगलंच आहे, पण मी एक कांदा घेते लसूणचा, म्हणजे त्याच्यात आहे दहा बारा पाकळ्या. आणि अर्धा इंच एक आलं घेतलेलं आहे. आणि हे मी ठेचून घेतलेले, मिक्सरला नाही लावले, जरा जाडसरच घेतले वाटप, कारण तोंडात आला का ते मस्त क्रिस्पी वाटतं. लसूण जर फ्राय केला ना तर खाताना छान वाटतं. आता हे वाटप झालेलं आहे माझं, म्हणजे ठेचून. आता मी गॅस पेटवलं आहे आणि कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घेतलं आहे, एक मोठी पळी तेल घेतलेली आहे मी.
तुम्ही कुठलंही तेल घेऊ शकता. ते एक मोठे तेल घेतलेलं आहे, म्हणजे जशी तुमची भाजी असेल त्या हिशोबाने तुम्ही सोयीस्कर तेल घ्या. तेल गरम झालेलं आहे. आता आपण जे कांदे सोलून काटून कापून चार भाग कट करून घेतलेले आहेत ना, ते आपल्या या तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे तो कांदा कच्चा राहणार नाही आहे, खूप त्याला तो एक एक वेगळं टेस्ट येतं का फ्राय केल्यावर. आता हे मी सगळे कांदे आहे ना ते फ्राय करून घेणार आहे. त्याच्यामध्ये लाल कांदा आणि पांढरा कांदा दोन्ही पण आहे बघा. तर तुम्ही चांगला तेलामध्ये खरपूस जरासा हे करून कमी ह्याच्यावर करा, फास्ट ह्याच्यावर करू नका, नाही तर तो जळलाच जाईल. हे बघा भाजलं आहे ना, पूर्ण भाजून घेतलेलं आहे. त्याच्यात थोडंसं मी तेल टाकून दाखवते हे बघा तेलामध्ये. आता हे भाजून झालेलं आहे कांदे. आता हे मी काढून ठेवते एका बाजूला. हे बघा हे भाजून ठेवलेलं. ही झटपट होणारी भाजी आहे. आता ह्याच्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे आणि फोडणीसाठी त्यात तेलामध्ये एक चम अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा राई आणि पाव चमचा हिंग. हे आता थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. म्हणजे परतून घ्यायचं आहे. तडतडलं का मग आपण परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा पण बारीक चिरला आहे मग तो लवकर लवकर होईल, मग तो चांगला परतून घ्यायचा तो पण. आणि त्याच्यामध्ये नंतर आपल्याला आलं लसूण, फक्त आलं लसूण आहे बघा, कारण आपण मिरची अख्ख्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर वरून टाकणार आहे. आणि तो लसूण आणि हे बघा तो दिसतोय तुम्हाला मी कसा हे केलं वरच्यावर म्हणजे केलेलं आहे, तोंडात यावं पाहिजे म्हणजे छान वाटतं खायला. तर परतून घेतलं आहे. बारीक चिरलेला हा टोमॅटो आहे बघा, तोही मी आता चांगला त्याच्यामध्ये परतून घेतला आणि मिरची टाकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये हळद, मसाला, धने पावडर आणि गरम मसाला हे टाकून चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला. आणि ह्याच्यात तळलेले जे कांदे होते ना ते ह्याच्यामध्ये सोडायचे आहे आणि ते पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. ही भाजी पाच मिनिटात होणारी भाजी आहे, असं वेळ लागत नाही. आता मी शि थोडंसं पाणी टाकलं शिजण्यासाठी, म्हणजे थोडंसं थपथपीपणा, म्हणजे आपल्याला भाकरी, भात, चपाती वगैरे खाण्याला एक जशी भाजी पाहिजे ना, म्हणजे मीडियम केलेली आहे, नाही रस्सा भाजी केली ना सुकी भाजी केली, असं मीडियम भाजी केली, तुम्ही भातावर खाऊ शकता. आता हे जरा ढवळून घेतलेलं आहे. एक पाच मिनटं थोडंसं झाकून ठेवलं, पाच मिनटं म्हणजे दोन मिनटं थोडं झाकून ठेवा, कमी आचेवरच करा हे भाजी. ही एकदा भाजी तुम्ही करून बघा, फटाफट होणारी किंवा डब्याला नेण्यासाठी किंवा कधी आपण कंटाळा आला कुठ काय करावं भाजी, ही पटकन तोंडी लावायला किंवा पटकन होते ही भाजी आपली.
त्याला वेळ लागत नाही भाज्यांना आणि खायलाही छान वाटतं चपातीबरोबर, खूप मजेशीर लागते. आणि ही साधी सरळ भाजी केली, ह्याच्यामध्ये काही एक्स्ट्रा असं टाकलं नाही, काजू बिजू आपण काय टाकलेलं नाही आहे, बेसन बेसन काही टाकलेलं नाही आहे. हे बघा एकदम साधं. आता आपल्या ह्याच्या चवीनुसार भाजी शिजलेली आहे ऑलरेडी. आता त्याच्या चवीनुसार मीठ टाका, जेवढे कांदे आहे चवीनुसार मीठ टाका आणि पुन्हा एकदा चांगलं ढवळून घ्या त्याच्यामध्ये. सुंदर भाजी झालेली आहे बघा. आणि आता वासनी घर सुंदर फिरलेलं आहे, कारण ती सगळं जास्त पाण्यामध्ये केले, तेलामध्येच झालेली आहे ती भाजी जरा. हे बघा त्याला कसे हे बबल सुटतात ते बघा पाणी. जरा अधूनमधून जरा खालवर करायची, म्हणजे खाली लागणार नाही आहे. आता मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली की ती त्याच्यामध्ये आणखी तो कोथिंबीरचा जी चव अजून त्याच्यामध्ये मुरेल, म्हणजे कच्ची लागणार नाही ते. ऑलरेडी आपण धने पावडर तर टाकलेलेच आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकली, त्याच्यामध्ये ती आणखीन थोडीशी टेस्ट. आणि कुठलाही तुम्ही गेले तर कोथिंबीर टाकल्याशिवाय जेवणात चवच येत नाही असं असतं. हे बघा, आणि दिसायलाही सुंदर वाटतंय बघा. असं पुन्हा खालवर केलेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही एकदा करून बघा. आवडली तर लाईक आणि कमेंट जरूर करा. हे बघा सुंदर झालेली आहे ना. हे तुम्ही भाकरी बरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, किंवा सकाळी डब्याला काय बनवायचं तर ही पटकन होणारी भाजी आहे. आणि ही घरातल्या घरात मिळ आपल्या वस्तू असतातच, कांदा मिरची हे लसूण हे असते, ही पाच मिनिटात ती भाजी आहे, पटकन होऊन जाते आणि तोंडाला चव वाढ आवणा आणणारी ही भाजी आहे. त्याच्यामुळे तुम्ही ही भाजी कधीही म्हणजे नसेल तरीही करू शकता, किंवा कधी कधी भाज्या खायलाही कंटाळा येतात आपल्याला, तर असं काहीतरी कांदा तर आपण चव तोंडीला लावण्यासाठी घेतो, मग जरा थोडीशी भा भाजीच्या रूपामध्ये करून बघा कशी वाटते ती भाजी. ही कांद्याची भाजी हे बघा झालेली आहे, सुंदर ऑलरेडी झालेली आहे. हे बघा तिला रंग पण छान दिसतोय बघा. आता हे मी काढलेली आहे भाजी. आता त्याच्यात मुरलं आहे बघा सगळा कांदा तेल बिल सगळं मुरलेलं आहे. हे बघा आता मी ते काढलेली आहे. आता ते मी आम्ही आज चपाती केली तर चपातीबरोबर ही भाजी खाणार आहे. तुम्ही पाहिजे तर भाकरी पण करून खाऊ शकतात. हे बघा दोन माणसासाठी भाजी तर खूपच आहे. एक दहा बारा कांद्याची केलेली आहे. हे बघा तोंडी लावायला सुंदर झालेली आहे भाजी. तुम्हीही एकदा करून बघा आणि कमेंट करून सांगा की कशी झालेली आहे ती भाजी.
हे बघा, गरम गरम भाजी आणि गरम गरम चपाती. आता थोड्याने आम्ही हे बघा, आता त्याच्या मी सजावटीसाठी कोथिंबीर पेरलेली आहे. आधी एकदा टाकलेली आणि आता एकदा वरून टाकलेली आहे, गार्निश केलेली आहे. अजून सुंदर दिसते, लाल, पिवळी, हिरवी. आणि परत ती चवीनुसार मिरची ग्रीन कलरची बघा किती सुंदर आलेले दिसते बघा. आणि चपातीवर संध्याकाळच्या टायमालाही सुंदर वाटते खायला गरमागरम कांद्याची भाजी आणि चपाती. भाकरी असेल तर आणखीनच छान झाले असतं. आता हे जेवण रेडी झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही जेवायला बसणार आहे. हे बघा, सुंदर भाजी झालेली आहे बघा, है ना. हा व्हिडिओ तुम्ही बघितलेत, thank you. आणि कमेंट जरूर करा तुम्ही, लाईक आणि सबस्क्राईब. नमस्कार.